एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या टोळ्यांनी घुसखोरी केली. त्याबरोबर पाकिस्तानची आर्मी देखील तिथं आली. त्यानंतर काश्मीरचा एक तुकडा नेहमीच पाकिस्तानच्या ताब्यात राहिलाय, ज्याला आपण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर असं म्हणतो. त्यानंतर जगभर या पीओकेच्या भागाला सगळेच देश वादग्रस्त भाग म्हणून ओळखतात, नकाशात देखील दाखवत नाहीत. पण काही देश मात्र पीओकेला अधिकृतरित्या भारताचा भाग मानतात. दुर्दैवाने असे फक्त सहाच देश आहेत आणि यापैकी एक देश हे एक मुस्लिम राष्ट्र देखील आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी तो कोणता देश आहे ते सांगेनच, पण तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा आणि अंदाज लावा तो कोणता मुस्लिम देश असेल आणि त्याचं नाव तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. बघूया किती लोकांचा बरोबर अंदाज येतोय. या लिस्टमधल्या देशांच्यात सर्वात बरोबर अंदाज लावण्यासाठी देश म्हणजे Russia. Russia हा भारताचा कायमचा मित्र आहे आणि Russia काश्मीरला भारताचा भाग मानतो. दुसरा देश आहे फ्रान्स, तिसरा देश आहे आर्मेनिया आणि चौथा देश आहे सर्बिया. पाचवा देश आहे मागच्या अनेक वर्षांपासून भारताचा अतिशय उपयोगी पडणारा मित्र, ज्याने भारताला नेहमी मदत केली आहे, तो म्हणजे इस्रायल. आणि सहावा देश आहे U A E म्हणजेच संयुक्त अरब अमिराती, अर्थात दुबई, अबुधाबी जिथं आहे तो देश.